पैगंबर जयंती व गणेश उत्सव निमित्त आयोजित करण्यात आलेला भव्य मोफत आरोग्य शिबिर. या शिबिरात सर्व रोग निदान तपासणी व तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन लाभले व नागरिकांची मोठी गर्दी होती. माननीय संतोषभाऊ पवार, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर व माननीय जुबेरभाई बागवान, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य मोफत आरोग्य शिबिर पार पडला व मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
ईद ए मिलाद आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं शास्त्रीनगर भागामधील सर्व गरजू, रोज रोजंदारी करणारे कामगार या सर्वांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि औषध उपचार मोफत असे एक शिबिर अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष शकील शेख यांनी घेतलेलं आहे. त्याला चांगला प्रतिसाद त्या भागातील लोकांनी दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार केंद्राच्या डॉक्टरांनी या शिबिरासाठी अतिशय चांगलं मो योगदान त्यांनी दिलेलं आहे. या शिबिराचा लाभ त्या भागातील सर्व गोरगरीब गरजू लोकांनी घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. अतिशय सुंदर आणि चांगलं काम शकीलभाईच्या हातून या भागात घडत आहे. त्यांना मी माझे पार्टी आणि माझे सर्व सहकारी त्याच्या पाठीशी नेहमीच उभं राहू एवढे शब्द बोलतो. धन्यवाद.